सोलापूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीनिमित्त लिंगायत गवळी समाजाच्या वतीने भव्य आणि पारंपरिक म्हशींच्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भवानी पेठ येथील विश्रांती चौक परिसरात हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. सायंकाळी साडेआठ वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेले गवळी समाज बांधव, सजवलेल्या म्हशी, ढोल ताशांचा गजर आणि जयघोष आणि संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता.
चालू करत आहे का? हं. चालू का? मी गणेश बडवणे, वीरशैव लिंगायत गवळी समाज, विश्रांती चौक, सोलापूर. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महाशिवरात्रीच्या निमित्त म्हशी पळवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. तरी सगळं समाज बांधवांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि समाज बांधवामुळं कार्यक्रम एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.